वनजमिनींच्या हक्कासाठी आदिवासी संघटनांची बैठक, लवकरच सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करणार. मालेगाव, ऑगस्ट 24. येथील पिंपळगाव गंगासागर वस्ती येथे आज सर्व आदिवासी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांची एक महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत आदिवासींच्या वनजमिनी आणि भूमिहीन आदिवासींना उदरनिर्वाहासाठी जमिनी मिळवून देण्याच्या मागणीवर चर्चा करण्यात आली. लवकरच यासंदर्भात सर्वोच्च न्यायालयात पुन्हा याचिका दाखल करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय या बैठकीत घेण्यात आला. दशरथ गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या बैठकीत संजय दळवी आणि दीपक जाधव यांनीही आपले विचार मांडले. यावेळी समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी पुढील काळात सर्व जिल्ह्यांमध्ये जनजागृती मोहीम राबवण्यावर भर देण्यात आला. या बैठकीला नाशिकसह इतर जिल्ह्यांतीलही आदिवासी पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे नियोजन समाधान पवार आणि दिलीप सोनवणे यांनी केले. लवकरच याचिका दाखल करून आदिवासी समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले जातील, असा ठराव या बैठकीत संमत करण्यात आला.
मेळावा टिळक भवनला, मुंबईला टिळक भवन आहे, त्या टिळक भवनला आदिवासींचा मेळावा घेतला आणि त्या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यातील प्रत्येक कार्यकर्त्यांनी आपापल्या जिल्ह्याची माहिती त्या ठिकाणी सांगण्यात आली. विलासराव देशमुख साहेबांनी, गोविंदराव साहेबांनी, अनेक मंत्री बसलेले होते, त्यांनी आमचे सगळ्यांचं
जे खासदार आहेत राजस्थानचे, त्यांचा संसदमध्ये ते प्रश्न मांडतील, त्याच्यामुळे त्यांना हे सगळं घेऊन दस्तावेज पुरावे देऊन त्यांना तो प्रश्न मांडायला लावायचा आहे. त्यानंतर आपल्याला राष्ट्रपतीची जी सिग्नेचर आहे ती करून सुप्रीम कोर्टात आपल्याला याच्यावर पुन्हा याचिका दाखल करायची, म्हणजे शासनाविरोधात बरं का. तर मग ते निकाल आपल्याकडून लागले तर त्याची आता
समाज आहे, पहिली गोष्ट गरीब आहे, ही वस्तुस्थिती आहे, ही लपवता नाही येणार, कारण की पूर्वीपासून तो गरीब म्हणजे गरीब असल्यामुळे त्याला सगळे ते जे काय जीवनावश्यक अन्न, वस्त्र, निवारा ज्या काय अत्यावश्यक गरजा असतात त्या पुरवण्यासाठी त्याला लढावं लागत आहे आणि ते पूर्ण करण्यासाठी त्याला दररोज मेहनत, मजुरी, लोकांकडे साले धरणे, म्हणजे अत्यंत गरिबी रेषेखालील सर्वात कोणी असेल तर आपला आदिवासी असतो. आणि त्याच्या मूलभूत समस्या काय आहे? त्याला एक घरकुल पाहिजे, त्याच्यासाठी एक रेशन कार्डची समस्या आहे. जास्त मोठी समस्या नसते, एका अर्धी वन जमिनीचा पट्टा पाहिजे.